नमस्कार. आज ज्येष्ठ वद्य दशमी. आज आपण नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. आले ना संसारा सोडवणे करा, शरण जा उदारा पांडुरंगा. प्रपंच न सरे सवाकल्प कोडी, वासनेची वेडी पडे पायी. व्यर्थ माया देवी गर्भवास गोबी, नश्वर भोगावी नाना योनी. नामा म्हणे पहा विचारुनी मनी, स्मरावा निर्वाणी पांडुरंग. नामदेव महाराजांनी गृहस्थाश्रमाची आणि आपल्या व्यवसायाची कर्तव्य विठ्ठल भक्तीत आड येतात म्हणून त्यांनी ती त्यागली होती. घर दार प्रपंच सर्वांना सोडून ते पंढरीच्या विठोबाच्या चरणी लागले होते. त्यांचा संसारविषयक दृष्टिकोन हा पूर्णतः वैराग्याचाच झाला होता. भागवत पुराणाचा श्रवणाचा त्यांच्यावर परिणाम होऊन ते विरक्तीचे जीवन जगू लागले होते. संसाराची चिंता वाहता जन्म गेला, विनाकारण नाही त्याचा सोस वाढला. हितही बुडाले आणि परत्रही दुरावले. त्यामुळे कधीही न मिळणारा हा नरदेह वाया जाऊ लागला. भजनाविण नामसंकीर्तनाशिवाय एक एक दिवस जाऊ लागल्यावर त्यांना मग जाग आली. ते स्वतः तर विरक्त जीवन जगू लागलेच, पण इतरांनाही सांगू लागले की हे बाबांनो, तुम्ही संसारात आल्याने उदार अशा पांडुरंगाला शरण गेलेच पाहिजे. तुमचे भले होणारच. भगवंताला शरण गेल्यानेच तुम्ही मुक्त व्हाल. वासनेची बेडी पायात अडकल्याने अंतःकरणात देखील वासनेचा धुमाकूळ चालू असल्याने कोटी कल्पांपर्यंत तुम्ही जन्म मरणाच्या चक्रात अडकून पडणार. ते चक्र कधी बंद पडणारच नाही. लक्षात ठेवा, ही कुटील माया तुम्हाला सतत गर्भवासात अडकवून टाकेल आणि मग नाना योनीतून प्रवास करावा लागेल आणि शेवटी नरकवास भोगतील. तेव्हा व्यर्थ या संसाराच्या नादी लागू नका. अशा संकटवेळी फक्त पांडुरंगच तुम्हाला आधार देईल. तोच खरा संकटातील सहाय्यकर्ता आहे. नामदेव म्हणतात, तुम्ही आपल्या मनात या गोष्टींचा पूर्णपणे विचार करून पहा, तुमच्या ते लक्षात येईल. नामदेव प्रापंचिकांना सावध करीत संसारात आल्यावर, देह धारण केल्यावर ते त्यांना त्वरित जागे व्हायला सांगत आणि पंढरीनाथाच्या भेटीला जाण्याचा मार्ग दाखवीत. आले ना संसारा उठा वेगे चला, जीवलग विठ्ठला भेटी लागी. नरदेह हा दुर्वक्ष आहे, तो एकदाच मिळतो. तो मिळाला आहे तोपर्यंत गडबड करा. एकूण नामदेवांनी स्वतः विरक्त होऊन इतरांनाही सावध होऊन सोडवण करा संसारात्री असा सल्ला दिला आहे.
सर्व प्रपंच लटका आहे हे कळल्याने स्वतः नामदेवांनी आपल्या घराचा त्याग केला होता. व्यर्थ व नित्य माया मोहात न गुंतता प्रपंचाचे पाश तोडून टाकले होते. पत्नी राजाई म्हणते, घरातील चौदा माणसांचा प्रपंच कसा करू? तुम्हाला मी विनवते, पण कसे काहीच वाटू न देता तुम्ही तर दुर्लक्ष करीत आहात. तिच्या उद्वेगाचा, तिच्या दुःखाचा नामदेवांवर मुळीच परिणाम होत नव्हता. उलट ते आईला म्हण, तू जर मला पुन्हा संसारात ओढशील तर मला विषाचे डोस पाजल्यासारखे होईल. जवळ आलेल्या मुलांना त्याने हाकलून दिले. दया, करुणा यांनाही त्यांनी दूर सारले होते. इतके कडकडीत वैराग्य त्यांना आले होते आणि म्हणूनच त्यांना इतरांना संसार सोडण्याचा आग्रह करण्याचा अधिकार प्राप्त झाला होता. त्यांनी स्वतः ज्या कठोरपणाने संसार सोडला होता तसा इतरांनीही सोडावा व भगवंताचे लाडके व्हावे असे त्यांना वाटे. नामदेवांना हा वैराग्याचा ओढा भागवत पुराणाच्या वाचनाने आणि श्रवणाने निर्माण झाला होता. नाहीतर महाराष्ट्रात ज्ञानेश्वरांसारखे तर गीतेच्या प्रभावाने गृहाधिक आघवे न लगे त्यजावे असे सांगून संसाराची आसक्ती कमी करायला सांगितले होते. येथे नामदेवांवर ज्ञानेश्वरांचा प्रभाव जाणवत नाही. साधकांसी साधता ज्ञान तव आडवे येत माया विघ्न, म्हणून करा हरिचिंतन असे एकनाथ महाराजही म्हणून गेले आहेत. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी.